जिवती तालुक्यातील कुसुंबी या ठिकाणच्या आदिवासी जमिनीचा प्रकरण गेल्या अनेक वर्षापासून रेंगाळलेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये अनेक प्रकारचे आंदोलनं झाले. वेळोवेळी आदिवासींनी आपल्या हक्काच्या न्याय मागणीसाठी शासन प्रशासनाकडे अनेक वेळा मागण्या केली. वास्तविक पाहता कुसुंबी हा जिवती तालुक्यातील डोंगर पायथ्याशी असलेल्या ठिकाणी, त्या ठिकाणी माणिकगड सिमेंट कंपनीने खनिज चोरी, वीज चोरी, पाणी चोरी, आदिवासींची जमीन चोरी असे अनेक प्रकरणं वादग्रस्त असताना मात्र कोणी त्या ठिकाणी मोक्यावर चौकशी करत नाही. शासन प्रशासन बग्याची भूमिका घेते आणि त्यामुळे आदिवासींचे शोषण होत आहे. गेल्या 2-3 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी एक आंदोलन झालं होतं. मोठ्या प्रमाणात पेदा आसापूर, आसापूर, लिंगणडो, कागबन, जिवती आणि कुसुंबीच्या लोकांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. जो रस्ता दोन खदानीच्या मध्यभागातून 5 गावाला जातो, त्या ठिकाणी त्यांनी दोन्हीकडे खदानी खोदल्या आणि सेटलमेंटचा भूमापन नकाशामध्ये नमूद असलेला रस्ता त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी त्यांनी नाका तपासीचा बसवला, त्या ठिकाणी गेट बसवला आणि येण्या जाणार करणाऱ्या वाटसरूंना विचारपूस करून वेठीस धरण्याचं काम सुरू केलं. 2 महिन्या अगोदर तहसीलदारांनी सांगितलं होतं की आम्ही 15 दिवसात हा रस्ता खुला करून देऊ आणि जनतेला कुठल्याही प्रकारची अडवणूक होणार नाही. असे असताना त्या माणिकगड सिमेंट कंपनीची इतकी मुजोरी की त्यांनी तहसीलदाराच्या नोटीसला जुगारून त्या ठिकाणी गेट काढला नाही आणि मंदिरामध्ये प्रवेश दिला नाही. आदिवासींचं अपमानित केलं गेलं. पोलिसात 14 तक्रारी केल्या, तक्रारी करून साधी चौकशी झाली नाही आणि ज्या ठिकाणी त्यांनी रस्ता बंद करून ठेवला त्या रस्ता खुला करण्याच्या बातमीकडे अनेक पोलिसामध्ये महसूल विभागाकडे तक्रारी असताना त्यांनी त्याकडे दखल दिली नाही, तहसीलदाराच्या नोटीसला जुमानलं नाही. म्हणून नागरिकांनी आंदोलनात सांगितलं होतं की हा रस्ता आमचा आहे, आमच्यासाठी आम्ही वापर करू, हा खुला करून द्या. जर खुला करून दिला नाही तर आम्ही खुला करू. आणि त्या दिवशी ज्या एक पेशंट जात होता त्या पेशंटला रोखलं, त्यामुळे वाद झाला आणि त्या वादातून लोकांनी तिन्ही गेट तोडून फेकले, रस्ता खुला केला, मंदिरात गेले, पूजा केले. त्याही आपल्या अधिकाराचा वापर केलेला आहे आणि संविधानामध्ये जो अधिकार मानव अधिकाराचं हनन करणाऱ्या कंपनीवर कारवाई न करता आदिवासाला जर धाकदपटशा केल्या जात असेल, त्यांची दमदाटी केल्या जात असेल तर ही बाब अत्यंत गंभीर आहे. जो काही कारवाई झाली त्याच्यासाठी आदिवासी अटक व्हायला तयार आहे.